लिंगायत समाजाने सांगली जिल्ह्यात अनुभव मंडप बांधून देण्याची मागणी केली होती. त्यासाठी जनसुराज्य पक्षाचे नेते समितदादा कदम यांनी माजी मंत्री विनय कोरे यांच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून 2.5 कोटी रुपये महात्मा बसवेश्वर महाराज अनुभव मंडप कुपवाडमधील तुळजाई नगर येथे मंजूर करण्यात आला. यासाठी सांगली जिल्ह्यातील लिंगायत समाज बांधव आणि बेलंकीकर महाराज यांच्यासह असंख्य बांधवांनी जनसुराज्याचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या निवासस्थानी भेट देऊन त्यांचा सत्कार केला. तसेच मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री तसेच जनसुराज्य पक्षाचे सर्वेसर्वा आमदार विनय कोरे यांचे आभार मानले. यावेळी मोठ्या संख्येने लिंगायत समाज उपस्थित होता.
आज ह्या एकादशीच्या शुभदिनी अतिशय चांगल्या पद्धतीनं आज माझा दिवस चालू झाला. आमच्या बेळंकी स्वामीजींच्या हस्ते आज मला त्या ठिकाणी आशीर्वाद मिळाला आणि एक आनंदाची गोष्ट आहे की बरेच वर्ष प्रलंबित असणारा राजेंद्रजी नगरसेवक कुंभारसाहेब, महादेवांना कुरणे, डॉक्टर पंकज म्हेत्रे, त्याचबरोबर समाजातील सर्वच प्रमुख मंडळींकडनं एक चांगल्या पद्धतीचा अनुभव मंडप हा सांगली जिल्ह्यात त्या ठिकाणी व्हावा असं त्या ठिकाणी मागणी केली गेली होती. त्याचबरोबर ज्यावेळेला आमच्या पक्षाचे अध्यक्ष आमदार डॉक्टर विनयजी कोरे सावकार साहेब आणि ह्या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे तरुण भारतातील जो आपला एक अतिभव्य असा लिंगायत समाजाचा एक मोठा कार्यक्रम झाला, त्या ठिकाणी ते आम्ही आश्वस्त केलं होतं की हा निधी आणून हा कुंभार साहेबांनी सगळ्यांनी जे जागा मिळवण्याचं कष्ट त्या ठिकाणी महापालिकेकडनं केलं, त्या पार्श्वभूमीवर आपण एक चांगला अनुभव मंडप, एक समाजाच्या बांधवांना उठण्या बसण्याचे ठिकाण, त्याचबरोबर अशी संत महात्मे मंडळी जी येतात त्यांचा आशीर्वाद, त्यांचं आशीर्वचन आणि त्यांचे चार चांगले शब्द ऐकण्यासाठी आपण सगळेजण कायम वाट बघत असतो, तर त्यासाठी एक चांगली जागा पाहिजे होती. त्याचबरोबर हे संत महात्मे या मंडळींचं जे कायम एक पावित्र्य राखण्याचं काम त्या ठिकाणी ह्या ठिकाणी होईल आणि एक चांगलं वाचनालय महात्मा बसवेश्वर ज्यांच्या खऱ्या अर्थानं ज्यांनी सगळ्यात पहिल्यांदा ह्या जगामध्ये जे आपण कॉन्स्टिट्यूशन म्हणतो, संविधान, तो त्यांच्या ह्याच्यामध्ये एक चालू झालं एक, त्यामुळे ह्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांनी त्या ठिकाणी संसदेच्या आवारामध्ये महात्मा बसवेश्वरांचा अतिभव्य असा पुतळा त्या ठिकाणी उभा केला. त्याचबरोबर आता पुढचं जे लक्ष आमच्या सगळ्यांच्या मंडळींच्या डोक्यात असेल की एक अतिशय चांगला अतिभव्य असा महात्मा बसवेश्वरांचा एक पुतळा त्या ठिकाणी सांगली या जिल्ह्यात व्हावा आणि आपल्या सगळ्या समाज बांधवांना एकत्रितपणे राहून एक चांगलं कार्य आणि एक चांगली ऊर्जा त्यांच्या या पुतळ्याच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना मिळेल असं निश्चित मला वाटतंय. आणि येणाऱ्या काळामध्ये हे जे अतिभव्य असं स्मारक त्या ठिकाणी होणार आहे त्यासाठी आम्ही हे कामासाठी महापालिकेला त्या ठिकाणी प्रतिनियुक्त केलेलं आहे. महादेवांनी त्या ठिकाणी आयुक्तांशी संपर्क साधून कशा पद्धतीनं आपल्याला काम केलं गेलं पाहिजे त्याचा प्रयत्न, आणि जर त्यामध्ये काही कमी जास्त असेल तर त्या गोष्टी आम्ही त्या ठिकाणी महापालिकेकडनं सहकार्य करून घेऊ.
आदरणीय आमदार विनयजी कोरे सावकार साहेब हे स्वतः ह्या ठिकाणी येणार आहेत, सर्वच समाज बांधवांशी चर्चा करणार आहेत, स्वामीजींशी बोलणार आहेत.
समस्त सांगली जिल्हा लिंगायत समाजाच्या वतीनं
आवाज जरा जोरात बोला.
माननीय आमचे नेते माननीय सुमितजी कदम या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, सावकार विनय सावकार आमदार यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी महात्मा बसवेश्वर अनुभव मंडप उद्यान वाचनालय यासाठी प्रभाग 8 मधील तुळजानगर येथे दादांनी त्या ठिकाणी पाहणी केली होती आणि दादांनी त्यावेळी आम्हाला सांगितलं होतं एक वर्षापूर्वी की तुम्ही आता कुणाच्याही दारी जाऊ नका, मी तुम्हाला जितका पाहिजे तेवढा निधी उपलब्ध करून देतो.
दवाखान्यात आहे.
आज तो योग आलेला असून 2.5 कोटीचा निधी हा सांगली शहरामध्ये पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणात महापालिकेला या ठिकाणी दादाच्या माध्यमातून, देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून, विनय सावकार यांच्या माध्यमातून मिळाला असून सर्व समाज बांधव या ठिकाणी दादा खरोखर तुमचं संपूर्ण जिल्हाभर कौतुक होत असून हा पहिल्यांदा इतका कोणत्याही आजपर्यंत पक्षाने या ठिकाणी न बघता मी त्या धोरणाने इथं जे समाजाला मदत केली आणि एक चांगलं तिथं त्या ठिकाणी स्मारक त्या ठिकाणी उभारणार असून संपूर्ण जिल्हा तुमचं ह्याबद्दल कौतुक करतोय. आम्ही सर्व या ठिकाणी आपण यासाठी जे निधी दिला त्याबद्दल मी आपलं सर्व सांगली जिल्हा लिंगायत समाज बांधवांना आपला आभार आहे.
एकादशीच्या शुभमुहूर्तावर वीरशैव लिंगायत बांधवांना एक शुभ वार्ता आपल्या सुमित दादांच्या तर्फे सर्वांना मिळत आहे. पण अशा या शुभप्रसंगी वीरशैव लिंगायत समाजातर्फे दादांचा आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करत आहोत. दादांना देखील या कार्यक्रमामध्ये फार असा सहकार्य करून समाजाला एक व्यवस्थित एक स्थान त्यांनी मिळवून दिलेलं आहे आणि असे कार्य त्यांच्या हस्ते होत जावं असंच भगवंत चिंते आम्ही प्रार्थना करतो आणि पुनश्च एकदा दादांचं सर्वांच्या तर्फे हार्दिक हार्दिक स्वागत करून आम्ही या ठिकाणी थांबतो.